युवा क्रांती संघटनेतर्फे भूमिपुत्र वैद्यकीय मदत कक्षाच्या नवनियुक्त समन्वयकांचा भव्य सत्कार. शहरातील युवा क्रांती संघटनेच्या माध्यमातून भूमिपुत्र वैद्यकीय मदत कक्षाच्या नवनियुक्त समन्वयकांचा भव्य सत्कार समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी युवा क्रांती संघटनेचे मार्गदर्शक तसेच विश्व हिंदू परिषदेचे प्रांत धर्माचार्य सहप्रमुख चंद्रकांत घोराडे उपस्थित होते. कार्यक्रमाला युवा क्रांती संघटनेचे अध्यक्ष विजय यादव, डिजिटल मीडिया परिषदेचे राज्य उपाध्यक्ष व ज्येष्ठ पत्रकार अनिल उंबरकर हे विशेष अतिथी म्हणून उपस्थित राहिले. उपस्थित मान्यवरांनी आपल्या भाषणातून नव्या पदाधिकाऱ्यांना मनपूर्वक अभिनंदन करत त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. यानंतर भूमिपुत्र वैद्यकीय मदत कक्षाचे अभिषेक गिरी यांचा शहर प्रमुख समन्वयक म्हणून, ध्रुव नेमाडे यांचा उपशहर प्रमुख समन्वयक म्हणून पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. सत्कारानंतर अभिषेक गिरी व ध्रुव नेमाडे यांनी आपल्या पदाची जबाबदारी प्रामाणिकपणे व समाजहितासाठी पार पाडण्याचे आश्वासन देत उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रमाला युवा क्रांती संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शहरातील युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रोहित देशमुख यांनी, तर या कार्यक्रमाचे संपूर्ण आयोजन युवा क्रांती संघटनेच्या मार्फत करण्यात आले होते. युवा क्रांती न्यूजसाठी स्वयं पांडव, शेगाव.
तरुण आहेत या सर्वांना हा प्रेरणादायी कार्यक्रम आहे की आपण रुग्णसेवा करताना किंवा कोणतेही सामाजिक कार्य करताना आपल्या पाठीमागे कोणतरी असतं, आपल्या पाठीमागे कोणतरी कौतुकाची थाप देतं. त्यापैकीच युवा क्रांती संघटना हे सदैव ते एक संघटनेचं नावच ते आहे की युवा क्रांती संघटना, तर सदैव युवकांच्या पाठीशी राहणारी, युवकांना प्रेरणा देणारी, युवकांना प्रोत्साहन देणारी ही संघटना आहे. आणि या संघटनेच्या माध्यमातून आज अभिनंदन जे कौतुक होत आहे, स्वागत होत आहे, हे खरोखरच अभिमानाची बाब आहे.
पद्धतीतले आणि युवा क्रांती संघटना म्हणजे युवकांनी केलेली क्रांती म्हणजे युवा क्रांती संघटना. तर शेगावातील तरुणांची एक फळी तयार करून ज्या तरुणांमागे कुणी नाही त्या तरुणांमागे युवा क्रांती संघटना उभी राहील आणि त्यांना प्लॅटफॉर्म देण्याचा प्रयत्न करेल. हा उदात्त हेतू आपण डोळ्यासमोर ठेवून युवा क्रांती संघटनेची स्थापना केली. त्याच माध्यमातून आपण आज कारण घेत आहे की या युवकांनी जे पद घेतलं त्यांची जी विचारसरणी आहे ती लोकांना पोहोचली पाहिजेत आणि युवक यांना प्लॅटफॉर्म भेटला पाहिजेत. त्यासाठी आज आपण हा छोटेखानी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. असो, आज ध्रुवला आणि अभिषेकला ज्या क्षेत्रात ते पहिल्यापासूनच आहे, आज एक समजा पद भेटल्यामुळे समजा आपण आज त्यांचा सत्कार करतोय. पारसची जी मुलगी होती जिला थॅलेसेमिया झाला नावाची बिमारी झाली, तिला साडेसात लक्ष रुपये खर्च आला होता तीन ते चार वर्ष अगोदर. तर त्या तीन ते चार वर्ष अगोदर यांचा वय साधारणतः सतरा अठरा वर्ष वय असेल. तर त्यावेळी यांनी साडेसात लक्ष रुपये जमा करून त्या मुलीचा आजार बरा केला, त्या मुलीमध्ये सगळ्या प्रकारच्या सुविधा पुरवल्या. पण त्यावेळेस कोणाला माहित न पडल्यामुळं कारण त्यांच्या मागं कोणी नव्हतं, त्यांना त्यावेळी समजत नव्हतं. पण इतक्या कमी वयात जर एवढा मोठा जर त्यांनी जर डोंगर सर केला तर आज ते शिकेल सवरेल, चांगल्या कंडिशनमध्ये आहे. युवा क्रांती संघटना त्यांच्या मागं आहे, एवढा मोठा खासदार साहेबांचा ट्रस्ट त्यांच्या मागे आहे, म्हटले स्वतः खासदार साहेब त्यांच्या मागे आहे. तर म्हणून भविष्यात त्यांना काम करण्यासाठी खूप मोठा वाव आहे. आज जे जर तुम्ही जर बघितलं, देशाचे पंतप्रधान जर बघितलं आहे कधी, तर त्यांनी सामाजिक कार्यातूनच आज नाव मोठं केलं, जे राजकारणात दूर दूरपर्यंत कुठे नव्हते. अचानक त्यांना बोलवलं गेलं आणि मुख्यमंत्रीपद दिलं गेलं. त्यांनाही माहित नव्हतं. कारण लक्षात ठेवा, हा समाज असेल, आपलं गाव असेल, काम करणाऱ्याची कदर होत असते. काम करणाऱ्याला प्रोत्साहन देतात, काम करणाऱ्याला उद्या भविष्य असतं. फक्त काम निर्मळ मनाने केलं गेलं पाहिजे. त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा चुकीचा दृष्टिकोन ठेवून जर काम जर केलं तर माणूस मोठा होत नाही. आपल्यामुळं काम करताना आपल्या घरच्यांना त्रास होणार नाही. या सगळ्या गोष्टीचा सखोल विचार करून ते काम बराबर तिचं कामाचं नियोजन करायचं आणि बाकीचा वेळ आपला जो समाजकारणासाठी आहे, जर आपण बाकीचा वेळ मोबाईलमध्ये घालवतो, रिकाम टवळ्या करण्यासाठी घाबरतो, दोस्तामध्ये उभं राहतो, तो वेळ आपण चांगल्या कामासाठी कसा वापरू त्याचा योग्य नियोजन करा, असं मी सगळ्यांना आवाहन करतो. आणि पुन्हा एकदा तुमच्या पूर्ण टीमला चांगल्या कामात शुभेच्छा देतो. जय हिंद.
एक जन्मापासून मरणापर्यंत एक प्रत्येक जो माणूस आहे त्या माणसाला भारावून गेलेला एक सेवा हा भाव आहे. कारण आपण म्हणतो सेवा, सेवेचे विविध उपक्रम आहेत, सेवेचे विविध कल्पना आहेत किंवा त्यातून माणूस प्रत्येक गोष्टीतून सेवाही करू शकते. जसं एखादा लहान मुलगा असेल आणि तो शाळेत जाते, रस्त्यात एखादा म्हातारा मनुष्य भेटतो आणि त्याला रस्ता पार करायचा असतो, त्यावेळेस तो सहज लहान मुलगा, त्याला या गोष्टीचं ज्ञान नसते की सेवा म्हणजे काय, सेवा कशी केल्या जाते, पण तो सहज त्या म्हाताऱ्या माणसाचा हात धरून त्यांना रस्ता ओलांडून देतो. ही सुद्धा एक प्रकारे सेवाच आहे. म्हणून सेवा हा जो भाव आहे हा भारतीय संस्कृतीत जो वाढलेला आहे त्या प्रत्येकाच्या मनामनात आहे. आणि असंच एक सेवेचं व्रत आपल्या जिल्ह्याचे खासदार माननीय प्रतापरावजी जाधव यांच्या माध्यमातून भूमिपुत्र वैद्यकीय कक्ष स्थापन करून त्या माध्यमातून आपल्या शेगावात आज या दोघांना ही जबाबदारी मिळाली. आणि एक चांगलं क्षेत्र आहे आरोग्य सेवा. हा विषय असा आहे की जन्माला येणाऱ्या माणसाला मृत्यूपर्यंत एकच भय सतत मनात असते, ते म्हणजे आरोग्य सेवा. कारण दवाखाना म्हटला की प्रत्येकाच्या मिनी मनात भीती असते की याच्यासाठी खर्च किती लागेल. कारण निदान होय, माणूस घरात बिमार पडल्यापासून तर निदान होईपर्यंत आणि निदान झाल्यानंतर त्या निदानाची पूर्तता होईपर्यंत खूप सारा वेळ आणि त्याच्यासाठी लागणारा खर्च या दोन्ही बाबी असतात. आणि आज सरकारच्या विविध योजना आहेत, त्या योजनांच्या माध्यमातून आज आरोग्य सेवा सुद्धा खूप सुकर झालेला आहे, पण त्याची माहिती प्रत्येकापर्यंत पोहोचवणं, आपल्याकडे विविध योजना आहेत आणि त्या योजनांचं आपल्या नगरातल्या गरीब गरजू लोकांसाठी कसं आपल्याला त्याच्यातून त्यांना मदत मिळवून देता येईल हा सुद्धा प्रयत्न तुम्हाला करायचा आहे.
अ, सर्वप्रथम आपलं अ, युवा क्रांती संघटना व त्यांचे अध्यक्ष, आपले अतिथी व सर्व मित्रपरिवार, मी सर्वांचे आभार मानतो की तुम्ही या ठिकाणी आले. अ, आयुष्य प्रभा स्वतंत्र प्रभार अ, राज्यमंत्री, आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री, अ, भारत सरकार, जे आपले लाडके बुलढाणा जिल्ह्याचे लाडके खासदार माननीय श्री प्रतापरावजी जाधव साहेब यांनी ज्या भूमिपुत्र वैद्यकीय मदत कक्षाचे जे संघटना जे चालू केलेली आहे, त्यापासून आपले जे गोरगरीब वगैरे आहेत, ज्यांना काही माहिती नाही कुठल्या योजना असतात हॉस्पिटलच्या, काय असतात, त्यामधून त्यांची मदत झाली पाहिजे, यासाठी यांनी हे चालू केलेली एक संघटना आहे. आणि त्या संघटनेचे अध्यक्ष महाराष्ट्र राज्याचे अ, राजूभाऊ भोर, माननीय श्री राजूभाऊ भोर आमचे मार्गदर्शक, यांनी आम्हाला या पदाच्या अ, लायक समजले, आम्हाला हे पद दिले, त्याबद्दल त्यांचे मी धन्यवाद करतो आणि साहेबांचे पण धन्यवाद करतो की त्यांनी या संघटनेची अ, सुरुवात केली. त्यापासून खूप लोकांना मदत होईल, हॉस्पिटलचे कामं खूप तातडीने वाढतील आणि गोरगरिबांची अ, मदत होईल. यासाठी आपले लागणारे Tata trust, Siddhivinayak trust, P M fund, C M fund, खूप सारे फंड आहेत, याची सर्वांना माहिती होईल आणि आम्ही यासाठी खूप जोरदारपणे काम करू, सर्वांना सोबत घेऊन चालू आणि आपली जे सेवा आहे हे आपण चोवीस तास आम्ही तुमच्यासाठी अवेलेबल राहू, ट्वेंटी फोर सेवन आम्ही तुमच्या सेवेत राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम मी एक सांगतो इथे की बा आजकाल लोकांकडे सगळं आहे पण मार्गदर्शन देणारा खूप कमी आहे. लोक मार्गदर्शन देणारे भरपूर कमी आहेत. तर तसंच आम्ही एक छोटंसं आमच्या आता आम्ही आमचं वय काही एवढं नाही आहे पण आमच्याकडे माहिती आहे, त्या माहितीनुसार आम्ही तुमचं मार्गदर्शन खूप चांगल्याने करू शकतो. तर त्याच्यासाठी भाऊंनी हा एक भूमिपुत्र मदत कक्ष हा सुरू केलेला आहे. त्याच्या माध्यमातून तुम्हाला प्रॉपर गायडन्स, त्यानंतर तुम्ही कोणत्या हॉस्पिटलला तुमचा पेशंट कुठे रेफर करावं हे सुद्धा तुमच्याकडे माहिती येणार, आमच्याच थ्रू येणार. आणि आम असा पहिले काय होत होतं, भाऊंकडे भरपूर फोन येत होते, कसं करायचं काय, तर कधी कधी भाऊ मीटिंगमध्ये असायचं, लोकांना निराशा यायची की भाऊ बहुत बी म्हणजे बिझी आहे बा, नाव ठेवायचे भाऊंना. आता आजकाल राजकारणामध्ये काय चालू आहे की बा एकामेकांना फक्त ट्रोल करा किंवा नाव ठेवा, बाकी काहीच सुरू नाही आहे. पण भाऊंनी सगळं बाकीचं जे राजकारण आहे सगळं वेगळं सोडलं आणि जे आता भाऊंना त्याचं कुटुंब कल्याण याचं भाऊंना आता काम दिलेलं आहे त्याचं भरपूर चांगल्या प्रकारे तुम्ही विचार करा की बा भाऊ आपले देशाचे मंत्री आहेत पण त्यांचं आपल्या आता साधी नगरी नाही राहिली. श्री संत गजानन महाराज यांच्या थ्रू आपलं खूप शेगाव नगरीचं खूप इथं नाव झालेलं आहे. पण शेगाव एक गावच आहे. या गावामध्ये सुद्धा त्यांचं एक खूप मोठ्या प्रकारे एक लक्ष आहे. तर विचार करा, बाकी सुद्धा गावामध्ये त्यांचं तेवढ्याच प्रकारे लक्ष आहेच. तर मी हेच सांगतो की बा अशा व्यक्तीला आणि अशा आपल्या एका नेत्याला भरपूर तुम्ही प्रोत्साहन करा आणि आमच्यासारख्या युवांना सुद्धा कामं करायची अजून ओढ लावा.